देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
निफाड तालुक्यातील रसलपूर येथील अल्पवयीन मुली शाळेत जात येत असताना काही टवाळखोर मुले दुचाकीवरून पाठलाग करत मुलींची छेड काढत होते. या संतापजनक प्रकाराची माहिती निफाड पोलिसांना मिळताच त्यांनी टवाळखोरांच्या मुसक्या आवळून त्यांना पोलिसांनी चोप दिला व त्यांच्यावरती रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला. या धडक कारवाईबद्दल जनतेमधून समाधान व्यक्त केले जात आहे. सविस्तर वृत्त असे की रसलपूर येथील अल्पवयीन मुली शाळेत जात येत असताना ही टवाळखोर मुलं या मुलींचा दुचाकीवरून पाठलाग करत व अश्लील हावभाव करून येता का वडापाव खायला असे बोलून छेड काढत त्यांना त्रास देत होते. सदर प्रकार मुलींच्या घरच्यांना समजल्यानंतर हॉटेल दुर्गासमोरील पेट्रोल पंपावर या टवाळखोरांना का त्रास देता म्हणून त्यांचा जाब घरच्यांनी विचारला. या घटनेची माहिती निफाड पोलिसांना देण्यात आली. या घटनेची दखल घेऊन निफाड पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन या टवाळखोरांना पकडून भर रस्त्यावर चोप दिला. निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली या टवाळखोरांवर गुन्हा दाखल करण्यात आला. दोन आरोपींना पकडण्यात यश आले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्रजी थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.